Hello guys, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की आज आमच्या आहे आरोहचा बड्डे. तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये बघत असाल आरोहला आणि त्याचाच आज तिसरा वाढदिवस आहे आणि आज आम्ही चाललो बड्डेला. चला तर तुम्हाला दाखवतो आम्ही कसा सेलिब्रेट करतो आमचा बड्डे. बाय. आणि इकडे केलेलं आहे बन्सीला रेडी. इकडे डी पण रेडी होत आहे, तयारी करतोय स्वतःची स्वतः नडी. आणि पिंट्या गेलेला आहे कामाला, त्यामुळे मी आ- दादाला न्यायला बोलवलं आहे गावात. तर तो आता थोड्याच वेळात येईल. बाहेर आहे पाऊस, त्याच्यामुळं थोडा उशीर झाला आहे. तो बघा दादा आलाय न्यायला मला. चला. तो गाईज आलेलो आहे घरी. इकडे गणपतीमध्ये घर भरलेलं आहे. त्या दोन्ही बहिणी. जेवायला काय आहे मेनू आज?
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी. हे काय आहे?
ही बिर्याणीची भाजी
बिर्याणीची भाजी.
आणि तो भात होते.
लुक खूप छान आणि तो भात आहे. ठीक आहे, तुम्ही बनवली? टेस्टी असणार आहे, टेस्टी. का आमची तीन थरांची सलामी देतात हंडीला. फुटली काय? या, लवकर. Happy birthday. थांब तू.
मस्त आला असेल का?
हा, आमच्या बर्थडे गर्लची मम्मी आहे, अ, काम करून दमल्यात जरा. नंतर यांचा लुक बघा किती स्पेशल असणार आहे. वहिनी कलर कुठला? पिंक का?
पिंकच. आणि तुम्ही ब्लॅक घालून आल्या.
नाही, याच्यावर ओढणी आहे पिंक माझी. वहिनी तुम्ही पण पिंक करा. ऑलरेडी मोठ्या मम्मीनी पिंक केलंय. संध्याकाळी यांचा पण लुक बघण्यासारखा असेल. आमचं डेकोरेशनचं सामान आलेलं आहे. हा आहे बर्थडे बॉयचा पप्पा. हे बघा, बर्थडे बॉयचा मामाच करणार आहे डेकोरेशन. काय दादा बोलताय? वशालतन झालं काय वरच?
झालं, एक फिरकी आहे.
अ, या खाली, बर्थडे झाला. चला सावकार.
झाकलेला होता. दिवस पाऊस आहे.
इथे आलेत कलव्यावरून पेंटर खास आखणीसाठी. वहिनी, वहिनी काय?
वहिनी तयारी करा जा.
चाललोय.
बन्सी.
आई.
ए आरो, जा आंघोळ कर जा.
जा बाबा अंगल करायला.
चल ये.
बाबू, फटका खाशील हो, आलो तर.
ताई, बड्डेला आलास? बड्डेला आलास?
हो बोल.
हो बोल. शी.
तो सांगते मला कपडे.
बड्डे बॉयचा मोठा पप्पा बघा. प्रेझेंट पॉकेट का गिफ्ट नाही का?
गिफ्ट वेगळा.
बाबा बाबा, जाम खर्च आहे. मोठे मम्मी पप्पा याचकडून आरोह यास सप्रेम भेट. पाच रुपये काय?
नाही.
किती टाकतोस मग?
मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
डबल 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 मोज.
बाबा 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 बाबा,
डबल यांची त्यांची मोज.
ते आज डबल टिबल मोजाचे हो. चिपकव हो, नाही तर चिपकवलं जाशील घरी.
लग्नाला आम्ही इथं गेलतो पनवेलला.
चला उचल.
नाही, तिसरा बर्थडे.
त्याची आरोहची सवय. नीट ने हो, नाही तर टाकशील. अरे इथं अटकल दरवाजाला.
आयलं ना बाया.
डोकं.
भिजवला सगळा. नाही, डिझाईन आहे.
कलर आहे.
हे ते हुसू नका तसं.
गोत्राय धीमहि गुणगुल्फाय गन्धमत्ताय योजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय
शिव ही सुंदर है। जागो, उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है। सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सुन्दरम्। आ, आ, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सुन्दरम्।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Aarush. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजार साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Aarush. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए.
केक कटिंग चालू आहे आमचं.
केक वाटप चालू आहे.
बाहेर गाणे पण चालू आहे.
दर्याला आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर.
हाय, कधी होणार तुझा कंप्लीट आणि कधी नेशील गणपती?
आत्ताच होणार आहे एखाद तासात.
आणि तू मामा झालास किती वर्षानंतर, कसं वाटतंय तुला?
मला खूप छान वाटतंय.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
आणि पार्टी?
पार्टी तर मिळेलच.
ठीक आहे, बघूया. आपल्या व्लॉग मध्ये सांगितलंय स्वस्तिकनी पार्टी मिळेल. आमच्या बर्थडे बॉयला झोप आली ना? बर्थडे बॉय झोप आली ना? चला झोपायला. बारके जेवलीस? या बघ, हे योग आहे, पिशवी एक राहिली बघ. हाय, जेवून घ्या हो. बघ परी, ही बघ परी, इकडे बघ, इकडे बघ, ती बघ, ती बघ परी बघ. परीला झोप आली. अजून भरपूर बिर्याणी आहे. काही जेवून जा हो. पोरीला झोप आली.
झोप आली पोरीला.
वहिनी अजून भरपूर आहे. काय ताई, काय बोलते? गणपती आहे किती दिवस?
आमचे सोळा दिवस गणपती आहे, साखर चौथी पर्यंत. सर्वांनी या हा गणपतीला. येऊ येऊ. किट्टू पण कंटाळली, तिला पण आली झोप. सगळे पोरांना झोप आली. ए किट्टू.
ए ए ए ए आई बापाशे डॉक्टर खर्चाला वैरीशे गल्यांचा हार नेला. आई बापाचे डॉक्टर खर्चाला वैरीशे गल्यांचा हार नेला. आई गेली बाबा गेला त्यांचा तेरावा बाई मिनी केला. आई गेली बाबा गेला त्यांचा तेरावा बाई मिनी केला. मोठ्या मोठ्या नारद होतीस तू चादरी खालशी. मोठ्या मोठ्या नारद होतीस तू चादरी खालशी. अग अग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग गणशी.
Jingle all the way. Santa Claus is coming along, riding on the sleigh. La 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 la. आओ तुम्हें चांद पे ले जाए, प्यार भरे सपने सजाए, छोटा सा बंगला बनाए, एक नई दुनिया बसाए। हो आओ तुम्हें।
पालखीला नाचीन गुलाल उडवू चैताचे महिन्या. क्या बात है. आई तुझं देऊल साजतई उल्लाले डोंगरान ग, उल्लाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान काय तुझं देऊल साजतई. आपल्या हृदया जाधव, आपल्याला माहिती असेल युट्यूबला बरीचशी गाणी आहेत त्यांची आणि मोठे मोठे कार्यक्रम असतात त्यांचे. पण माझ्या एका फोनावर त्यांनी सांगितलं की मी येतोय, तर त्यांचा याच्यातील मान सन्मान केला जाईल. मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक आणि एक सन्मान चिन्ह, एक भेटवस्तू ते त्यांनी घ्यायचं आहे.
फोटो काढ ना डॉली एक.
गणपतीमध्ये कोणाला पाहिजे असेल तर आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच हल्दी सॉन्ग, बर्थडे सॉन्ग कोणाला काढायचं असेल तर हृदय जाधवशी संपर्क साधायचा आहे.
सोमनाथ पाटील करंजा त्यांनी खूप छान ऑर्केस्ट्रा इथं गायलेले आहेत. त्यांचा सत्कार कालू पाटील करणार आहेत.
भाऊ फोटो घे.
इंद्राने बोलतायत.
गुच्छव घेऊ. ये भाऊ गुच्छ दे.
अ, अक्काची फरमाईश. कसला? आईचा एक आईचा.
आई तो देव लावू.
हम्म, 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 हम्म.
आई तुझा देऊळ झाला तुझा. तुला कसला पाहिजे?
पैसे कोणाचे आहेत?
वर लावू.
तिला झोप आली. हे बघ जाता नाचायला लागेल. जा ना. नुसता हलाचा असा असा असा.
हे उडत होते धडधड लाली गालावर आली, अनांगात भरलंय वारही प्रीतीची बाधा झाली. हे उडत होते धडधड लाली गालावर आली, अनांगात भरलंय वारही प्रीतीची बाधा झाली. आता अधीर झालो या बघ बधीर झालो या, अन तुझ्याच साठी म्हणून मजनू माग आलो या, अन उडतोय मुकाट भरलोय.
किट्टू काय करतय?
अरे हात नाही लावायचा बाबा.
किट्टू, ए किट्टू हसतय, ए किट्टू.
ए बाबू.